श्रीपाद संदम तो छिंदम बोलतो. का बोलतात ते? तो कोरटकर बोलतो, इंद्रजित सावंत धमकी देतो आणि जिजाऊबद्दल, शिवरायांबद्दल, संभाजीराजांबद्दल आक्षेपार्ह बोलतो. का? म्हातारी मेलाचं दुःख नाही, काळ स्वतः कामा.
महाराष्ट्रात आपल्याकडे आमचे जे वकील साहेब बसलेले आहेत, आपण बघू काय करायचं, कारण ते जरब तुम्हाला काय काळात बसवावी लागेल. अशा काय तुम्हाला टीम सजवण्यात येते, त्याप्रमाणे अशा मग टीम ठेवायला लागतील. एक टीम तुम्हाला फक्त थिंक टँक म्हणून तुम्हाला माहिती पुरवेल, एक टीम तुमची या ठिकाणी असं कोणी उद्धटपणे बोललं आता समजा आपल्याला तरी ऍक्शन घेऊयात कुठून आपण. आता आपल्या ते वकील बांधवांनी केले, आता चप्पल मारली काय त्या कोर्टामध्ये, त्याची आता टीव्हीवरती बातम्या सुरू झालेल्या.